अवलंबून आहे. पंतप्रधान आवास योजनेच्या बाबतीत अध्यक्ष महोदय, ग्रामीण आणि शहरीमध्ये मोठा फरक आहे. अध्यक्ष महोदय, या 6 दिवसामध्ये फक्त एकदा संधी मिळाली, उद्या मिळणार नाही आहे, त्याच्यामुळे थोडासा वेळ द्या, बस माझं संपत झालं. प्रधानमंत्री आवास योजनेच्या बाबतीत ज्या काही जो तफावत आहे ग्रामीण आणि शहरीमध्ये, उलट शहरी भागापेक्षा शहरी भागामध्ये या सगळ्या गोष्टी असतात, लोहा असेल, सिमेंट असेल, सगळ्या गोष्टी त्या तिथल्या तिथं उपलब्ध असतात. ग्रामीणमध्ये हे सगळं तालुका स्तरावरून आणावं लागतं, त्याच्यामुळे ट्रान्सपोर्टेशन कॉस्टमुळं खऱ्या अर्थानं ग्रामीण भागामध्ये जास्त पैसा लागतो. तेव्हा ही तफावत मिटून सारखं द्यावं अशी विनंती करतो. आणि अनेक ठिकाणी नोटिसेस निघालेल्या आहे, अनेक शहरी पंतप्रधान आवास योजना जी आहे त्यामध्ये घरकुलं रद्द करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. माझी विनंती आहे की प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे किंवा कोणापाशी जमीन नसल्यामुळे, टेक्निकल अडचणीमुळे या गोष्टी होऊन राहिल्या, ते मंजुरी मिळाल्यानंतरही ते घरकुल सुरू करू शकलेले नाही. माझी विनंती आहे की आपण केंद्राला या संदर्भात शासनानं पाठपुरावा करून जे मंजूर होते ते घरकुलं पुन्हा रिएस्टॅब्लिश करावे आणि त्यांना मंजुरी देऊन त्यांच्या ज्या काही अडचणी असतील त्या दूर करण्याकरता प्रशासकीय अडचणी ज्या असतील त्या दूर करून त्या संधी देण्यात यावी. MSRDCच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, बडनेरा यवतमाळ जो रोड आहे हा समृद्धीला जोडणारा आणि महामार्गांना जोडणारा आहे, राष्ट्रीय महामार्गांना जोडणारा रस्ता आहे. MSRDC कडून संपूर्ण DPR तयार झालेला आहे. यामध्ये फक्त राज्य शासनाकडून जी लँड ॲक्विजिशनसाठी जो काही निधी लागणार आहे तो जर उपलब्ध झाला ताबडतोब त्याचं काम सुरू होऊ शकतं. त्या संदर्भात ताबडतोब कारवाई करायची विनंती करतो. सिंचनाच्या बाबतीत माझ्या मतदारसंघामध्ये अनेक गोष्टी उपलब्ध आहेत, काही झालेल्या आहेत, काही व्हायच्या आहेत. साखळी उपसा सिंचन प्रकल्पाची मागणी आम्ही केलेली आहे, त्याचा प्रस्ताव तयार आला, शासनाकडे मान्यतेसाठी आहे. त्याला तात्काळ मान्यता जर दिली तर त्यामधूनही मोठ्या प्रमाणात सिंचन होऊ शकेल आणि चांगलं क्षेत्र त्या सिंचनाखाली येऊ शकेल. आणि